सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
राईट, सर्व इकडे इकडे इकडे.
माजी आमदार आणि आमच्या मार्गदर्शक सन्माननीय अशोकराव टेकवडे यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचाही मी आपले आगार प्रमुख सन्माननीय गाडे साहेबांना विनंती करतो, त्यांना पुष्पगुच्छ शाल श्रीफळ देऊन सन्मान करावा. आताच भाजपाचे पुणे जिल्हा अध्यक्षपदी झालेले आहे ते शेखरजी वडणे साहेब यांचाही सन्मान मी आमच्या स्थानक प्रमुख माळशिरस साहेबांना विनंती करतो, आपण त्यांना पुष्प शाल श्रीफळ देऊन सन्मान करावा.
इकडे.
स्वागतम सुस्वागतम. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर खरा तर सासवड आगारा या बापूंच्या प्रयत्नामुळं त्या पाच लालपरी आपल्याला मिळाल्या आहेत. पाठीमागचे या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी त्या महाराष्ट्राला जवळजवळ 5000 गाडी द्यायचं ग्वाही दिली होती आणि त्या ग्वाहीची पूर्तता खऱ्या अर्थाने त्यांच्या रूपाने होत आहे. त्या गाड्या आपल्याला सहजासहजी मिळाल्या नाहीत, यासाठी बापूंनी पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार करून बापू थांबले नाहीत, तर शिंदे साहेब, आपले परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक साहेब यांच्यासमोर त्यांनी अनेक वेळा मिटिंग घेतल्या. त्यांच्या प्रयत्नातून त्या सासवड डेपोला ज्या अनेक वर्षाची प्रतीक्षा होती गाडींची, ती बापूंच्या रूपाने या सासवड डेपोला गाड्या आलेल्या आहेत. बापू, गाड्या नसल्यामुळं त्या तालुक्यातील अनेक लोकांच्या अडचणी निर्माण होत होत्या, आम्हाला मान्य होतं, परंतु गाड्यांची कमतरता होता आणि ती कमतरता ओळखून तुम्ही खऱ्या अर्थाने प्रयत्न करून आम्हाला 5 गाड्या दिलेल्या आहेत. बापू, या तालुक्या हा काय सासवड डेपोचा कर्मचारी हा 90% सासवडच्या परिसर आणि पुरंदरच्या परिसरात वाडी वस्तीवर राहणार कर्मचारी आहे. तुम्ही जी आम्हाला ही साथ दिली, हा कर्मचारी हे तुमचं कायमस्वरूपी ऋणी राहील. तुम्ही कधी हाक द्या, हा एसटीचा सासवड आगार कर्मचारी नेहमी तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहील आणि तुमच्या प्रयत्नातून आणि शिंदे साहेबांच्या प्रयत्नातून खऱ्या अर्थाने एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळतो आहे. पगाराचा प्रश्न असो, कोणताही प्रश्न असो, शिंदे साहेब ते अगदी शिताफीने सोडवत आहेत. मी या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांचं, फडणवीस साहेबांचं आणि विशेषतः शिवतारे बापू तुमचं मनापासून स्वागत करतो. असे साथ तुम्ही आम्हाला द्या. या पाट्या आता जे स्टँड स्वच्छ दिसतंय, हे पाठीमागच्या काळात तुम्ही आमदार मंत्री असतानाच जवळजवळ 1 कोटीचा निधी देऊन हे सगळं ग्राउंडचं तुम्ही केलेलं आहे. स्टँडचे सुशोभीकरण तुमच्याच पैशातून झालेलं आहे. त्यामुळं हा एसटी कर्मचारी तुमच्या ऋणी राहील. या तालुक्यातल्या लोकांना जास्तीत जास्त सेवा पुरवण्याचं आम्ही चांगल्या पद्धतीने प्रयत्न करू, एवढे मी तुम्हाला ग्वाही देतो आणि तुम्हाला मनपूर्वक गाडी दिल्याबद्दल शुभेच्छा व्यक्त करतो.
नमस्कार, मी प्रतीक्षा यादव आणि खडके मॅडम, गिरमे मॅडम, कुंभार मॅडम आणि गरुड मॅडम आम्ही लिपिक पदावर इथे सासवड आगारात काम करत आहोत. आगारामध्ये 5 बसेस, नवीन बसेस उपलब्ध झाल्या आहेत आणि माननीय शिवतारे बापू यांच्या हस्ते आज त्याचं उद्घाटन सोहळा होणार आहे आणि या बसेस आगारामध्ये आलेल्या आहेत आणि तसेच लोकांच्या सेवेसाठी या बसेस आलेल्या आहेत. आम्हाला खूप आनंद होत आहे की लोकांच्या सेवेसाठी या बसेस उपलब्ध झालेल्या आहेत.
ह्या ज्या बसेस आहेत त्याचे रूट ठरवलेत का तुम्ही, का अजून त्याच्यावर काम चालू आहे?
अजून ठरवले नाहीये, त्याच्यावर काम चालू आहे.
ओके, धन्यवाद.
आले.
नमस्कार, मी संजय चौखंडे, वाहन परीक्षक, सासवड आगार. आज आपल्या सासवड आगारामध्ये नवीन 5 बसेसचा लोकार्पण सोहळा होत आहे. त्यासाठी आमदार विजय बापू शिवतारे यांना आमंत्रित केलेला आहे. थोड्याच वेळात तो कार्यक्रम पार पडणार आहे. आता यापुढे मी तुम्हाला गाडीबद्दल माहिती देत आहे.
त्यांना जाऊ दे, त्यांना जाऊ दे.
या बसमध्ये प्रत्येक सीटला चार्जिंग पॉईंट लावलेला आहे. सर्व सीट पुशबॅक सीट आहेत. आरामदायी प्रवासासाठी ते योग्य ठरणार आहेत. सदर सर्व बसेस 42 आसने आहेत.
हा.
सदर बस डिझेलवर चालणारे असून सदर बसमध्ये कॅमेरा आहेत. संपूर्ण बस इलेक्ट्रॉनिक सिस्टीमची जोडण्यात आलेली आहे.
ओके, तुमचं नाव काय?
संजय चौखंडे, वाहन परीक्षक, सासवड आगार.
ओके, धन्यवाद.
मागं जाऊन थांबव.
एक मिनिट हा.